आणखीन एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नक्षलग्रस्त भागातल्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची बैठक बोलावलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी सोबत आहेत. रामराजे, काय अधिक माहिती या बैठकीसंदर्भात?
बिलकुल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदन येथे दाखल झालेले आहेत. पहाटे ते दाखल झाल्याची माहिती मिळते. पहाटे 4 वाजता ते आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये बैठकीसाठी जाणार आहेत, जी की विज्ञान भवनामध्ये आहे. अमित शहा यांच्या नेतृत्वात ही बैठक आहे. साधारणतः 9 ते 10 राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये असणार आहेत. महाराष्ट्र, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर तेलंगणा आणि झारखंड, ओडिसा आणि मध्य प्रदेश. कारण हा भाग जो आहे याच भागामध्ये नक्षल जास्त फोफावत आहे आणि मागील काही दिवसापासून ज्या कारवाई करण्यात आलेल्या आहेत, आत्ताच ही नुकतीच कारवाई दंतवाड्यामधली की जिथे 31 नक्षलवाद्यांना ठार केलेला आहे आणि लक्ष आहे की पुढील 2026पर्यंत संपूर्ण नक्षलवाद देशातून संपवायचा आहे आणि त्यासाठी आजची ही बैठक महत्त्वाची आहे. ही बैठक यासाठी आहे कारण येत्या कालावधीमध्ये मोठी कारवाई करण्याचं मानसिकता सरकारची दिसून येते. त्यामुळं सर्वच राज्याचं कॉर्डिनेशन लागणार आहे. तिथले मुख्यमंत्री आवश्यक असणार आहेत, गृहमंत्री आवश्यक असणार आहेत आणि या बैठकीला IBचे प्रमुख असणार आहेत, त्याचबरोबर प्रत्येक राज्यातले DG सुद्धा असणार आहेत, महासंचालक असणार आहेत, मुख्य सचिव असणार आहेत. त्यामुळे येत्या कालावधीमध्ये मोठी घडामोड नक्षलवादाच्या संदर्भामध्ये, नक्षलवादाचा बिमोड करण्यासंदर्भामध्ये केंद्र सरकार हाती घेणार असल्याचं स्पष्ट आहे. परंतु मुख्यमंत्री दाखल झालेले आहेत आणि आपल्याला जी माहिती मिळते, एक पहिली बैठक ही होणार आहे नक्षलवादाच्या संदर्भामध्ये आणि दुसरी पण बैठक आणखीन राजकीय काही बैठका असल्याची माहिती मिळते. या राजकीय बैठकामध्ये राज्यातील सध्याची स्थिती, त्याचबरोबर येऊ घातलेल्या निवडणुका आणि महायुतीमधलं वातावरण आणि त्याचबरोबर जागा वाटप या संदर्भामध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे पाहावं लागणार आहे की ज्या ठिकाणी बैठक आहे तिथेच मुख्यमंत्री आणि अमित शहा यांची चर्चा होते का वेगळी चर्चा होते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राम.